महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
आरोग्यम धनसंपदा असं नेहमी म्हटलं जातं. अर्थात आरोग्य हीच धनसंपत्ती आहे आणि त्यामुळे आरोग्याची आपण काळजी घ्यायला हवी, ते जपायला हवं असं नेहमी म्हटलं जातं. अलीकडं अनेक नव्या रोगांची भर पडताना आपल्याला दिसते, तर काही जीवघेणे रोग वाढताना दिसत आहेत. असाच एक जीवघेणा आणि वेदनादायी आजार म्हणजे कर्करोग, म्हणजेच कॅन्सर. जगभरात सध्या कॅन्सर वेगानं पसरताना दिसतोय. जर आपण महिलांकडे पाहिलं तर स्तनाच्या कर्करोगाचा आजार प्रचंड वेगानं वाढताना दिसतोय. त्यामुळेच दरवर्षी लाखो महिलांना आपला जीव गमवावा लागत आहे. 2022 मध्ये 6,70,000 महिलांना यामुळे आपला जीव गमवावा लागला. यावरून या आजाराचा धोका किती वाढला आहे याची कल्पना आपल्याला येऊ शकते. याचा अर्थ असा आहे की जगभरात दर तासाला सरासरी 76 महिलांना स्तनाच्या कर्करोगामुळे आपला जीव गमवावा लागत आहे आणि हे आकडे चिंताजनक आहेत. याबाबतची आकडेवारी जागतिक आरोग्य संघटनेची विशेष शाखा असलेल्या International Agency for Research on कॅन्सरने त्यांच्या एका नवीन अभ्यासात सांगितलेली आहे. या अभ्यासाची माहिती आंतरराष्ट्रीय जर्नल नेचर मेडिसिनमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. या अभ्यासात शास्त्रज्ञांनी 185 देशांशी संबंधित डेटाचा अभ्यास करून माहिती संकलित केलेली आहे. या अभ्यासानुसार 2022 मध्ये स्तनाच्या कर्करोगाचे 23 लाख नवीन रुग्ण आढळलेले आहेत, तर 6,70,000 महिलांनी या आजारात आपला जीव गमावलेला आहे. याचा अर्थ असा आहे की दर 20 पैकी एक महिला स्तनाच्या कर्करोगाची बळी ठरत आहे किंवा पीडित आहे. 70 पैकी एका महिलेचा तिच्या आयुष्यात या आजाराने मृत्यू होऊ शकतो आणि हे फार गंभीर आहे. अधिक चिंताजनक बाब म्हणजे 2050 पर्यंत स्तनाच्या कर्करोगामध्ये 38% वाढ होऊ शकते. याचा अर्थ दरवर्षी 32 लाख महिला कॅन्सरग्रस्त होऊ शकतात. ही माहिती अत्यंत भीषण संकटाचा धोका आपल्याला सांगते. जगभरात स्तनाच्या कर्करोगाचे प्रमाण आणि मृत्यू लक्षणीयरित्या वाढू शकतात अशी भीती शास्त्रज्ञांना आहे आणि त्याचा परिणाम विशेषतः भारत आणि इतर विकसनशील देशांवर होऊ शकतो. या संदर्भात IARC आणि या अभ्यासाशी संबंधित शास्त्रज्ञ डॉक्टर जोन किम यांनी एका प्रेस रिलीजमध्ये असं म्हटलेलं आहे की जगभरात दर मिनिटाला महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाचे 4 नवीन रुग्ण आढळतात. त्याचवेळी दर मिनिटाला एक महिला या आजाराने मरत आहे. काळाबरोबर हे आकडे आणखी वेगानं वाढताना दिसत आहेत. जर सध्याचा ट्रेंड असाच चालू राहिला तर 2050 पर्यंत स्तनाच्या कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूंची संख्याही 1.1 मिलियन पर्यंत होईल असा इशाराही या अहवालात देण्यात आलेला आहे. म्हणजेच यामध्ये 68% वाढ होण्याची शक्यता आहे. या अभ्यासातून असंही दिसून आलेलं आहे की गरीब आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये हा भार जास्त प्रमाणात जाणवेल, जिथं लवकर निदान, उपचार आणि काळजीची उपलब्धता मर्यादित असते. म्हणजे लवकर उपचार मिळत नाहीत किंवा चाचण्या सुद्धा नीट होत नाहीत, अशा देशांना या रोगाचा धोका जास्त आहे अशी माहिती या अहवालातून पुढे आलेली आहे. अहवालात असंही दिसून आलेलं आहे की ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, उत्तर अमेरिका आणि उत्तर युरोपमध्ये सर्वाधिक दर नोंदवले गेलेले आहेत, तर दक्षिण मध्य आशिया आणि आफ्रिकेच्या काही भागात सर्वात कमी दर आढळून आलेले आहेत. ही विशेष.
अहवालात दिलेल्या माहितीनुसार स्तनाचा कर्करोग होण्याचा धोका फ्रान्समध्ये 9 पैकी 1 महिलांना तर उत्तर अमेरिकेमध्ये 10 पैकी 1 हा सर्वाधिक आहे. या आजारामुळे मृत्यूचा धोका फिजीमध्ये म्हणजे 24 पैकी 1 आणि आफ्रिकेत 47 पैकी 1 हा सर्वाधिक आहे. या देशांमधील वाढती लोकसंख्या आणि त्याचबरोबर जीवनशैलीतील घटक जसे की मद्यपान, शारीरिक हालचालींचा अभाव आणि लठ्ठपणा हे वाढत्या प्रकरणांसाठी म्हणजेच वाढत्या कर्करोगासाठी जबाबदार मानले जाऊ शकतात. दरम्यान मेलनेशिया, पोलिनेशिया आणि पश्चिम आफ्रिकेत सर्वाधिक मृत्यूदर नोंदवले गेलेले आहे. या देशात आरोग्य सेवांच्या मर्यादेमुळे परिस्थिती आणखी वाईट आहे. अहवालात असंही आढळून आले की स्तनाच्या कर्करोगाच्या प्रतिबंध आणि आर्थिक वाढीमधील संबंध स्पष्ट आहे. श्रीमंत देशांमध्ये निदान झालेल्या 83% महिला जिवंत राहतात, तर गरीब देशांमध्ये या आजाराला बळी पडणाऱ्या अर्ध्याहून अधिक महिला आपला जीव गमावतात. आजाराच्या टेस्टचा अभाव आणि मर्यादित उपचार पर्यायांमुळे कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये श्रीमंत देशांपेक्षा मृत्यूदर खूपच जास्त आहे. म्हणजेच गरीब देशांमध्ये 50 वर्ष आणि त्यापेक्षा कमी वयाच्या महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगानं मृत्यू होण्याची शक्यता श्रीमंत देशांपेक्षा 4 पट जास्त आहे. 2021 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे WHO ने ग्लोबल ब्रेस्ट कॅन्सर इनिशिएटिव्ह म्हणजेच GBCI नावाच्या स्तनाच्या कर्करोगावर एक जागतिक उपक्रम सुरू केला होता. स्तनाच्या कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण दरवर्षी 2.5% कमी करणं हे त्यांचं उद्दिष्ट होतं, ज्यामुळे 2040 पर्यंत 25 लाख मृत्यू टाळता येऊ शकतील. या आजाराचा सामना करण्यासाठी वेळेवर निदान करणं आणि दर्जेदार उपचार उपलब्ध करून देणं हे अत्यंत गरजेचं असतं. या अभ्यासात संशोधकांनी 46 देशांमध्ये 10 वर्षांमध्ये स्तनाच्या कर्करोगामुळे झालेल्या मृत्यूंचा अभ्यास केला. त्यांना आढळून आलं की 30 देशांमध्ये मृत्यू दर कमी होत आहे, परंतु केवळ 7 देश म्हणजेच Malta, Denmark, Belgium, Switzerland, Lithuania, Netherlands आणि स्लोव्हेनिया हे जागतिक आरोग्य संघटनेचे वार्षिक 2.5% कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूचं घट करण्याचं टार्गेट गाठताना दिसत आहे. म्हणजे मी आता सांगितलेले देश एवढेच फक्त 2.5% कर्करोगामुळे होणारे मृत्यू वाचवण्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये घट करण्यामध्ये यशस्वी ठरलेले आहेत. समोर आलेली आकडेवारी खूपच भयानक आहे, परंतु महिलांनी स्तनाच्या कर्करोगाबद्दल जागरूक होणं अधिक महत्वाचं आहे. योग्य वेळी चाचणी करा, यासोबतच जीवनशैली बदलून ती या प्राणघातक आजारापासून दूर ठेवा किंवा स्वतःला वाचवा असं डॉक्टर नेहमी सांगतात. रोजच्या रहाटगाडग्यात स्वतःला प्रचंड व्यस्त ठेवणाऱ्या महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान. धन्यवाद.